नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार, चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट सांगितलं. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महायुतीमध्ये आमचं नातं फार घट्ट नाही, असं वक्तव्य प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी केलं. बच्चू कडू यांच्या या वक्तव्यानंतर बच्चू कडू आणि महायुतीतील घटक पक्ष नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी या नाराजीच्या चर्चेवर आपली प्रतिक्रिया दिली आहे. एखाद्या कुटुंबात जो मुलगा हट्ट करतो पण तो शिस्तीच्या बाहेर नसतो, असे बच्चू कडू आहेत. ते मनात आलं की बोलून टाकतात. त्यामुळे बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार अशी चर्चा सुरू होते. मात्र बच्चू कडू हे महायुतीतून बाहेर पडणार नाहीत, असं थेट वक्तव्य अमरावतीत चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. तर विरोधक हे बच्चू कडू नाराज आहे, ते महायुतीतून बाहेर पडणार अशी चर्चा करून मनातले मांडे खात आहेत, असे त्यांनी म्हटलं आहे. विरोधकांना चंद्रकांत पाटील यांनी खोचक टोलाही लगावला आहे. महायुतीमध्ये आमचं नातं फार घट्ट नाही, असं वक्तव्य प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी केलं होतं. बच्चू कडू यांच्या या वक्तव्यानंतर महायुतीतील घटक पक्ष नाराज असल्याच्या चर्चेवर भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली की एखाद्या कुटुंबात जो मुलगा हट्ट करतो पण तो शिस्तीच्या बाहेर नसतो, असे आमचे बच्चू कडू आहेत. त्यामुळे बच्चू कडू महायुतीत सामील होतात की नाही याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्या असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.